ये नगरी रे मई हां एक बार पाणी फेरो ये नगरी के सुकना छे एक बार पाणी फेरो सवेना जरा गर्मी हरी छे जरा पाणी पराओ सज्जन हो वाह वाह ठीक छ कतराक दाळ झलक चालीय शेतगुरुनाथ भगवान की जय हे वीर बजरंगबली हनुमान भगवान की काही जलमाली दोरे सेवा लाल बाबा वाला। घोरस माझे मै जल मली दोरा हिरा लाल गोरस माझे म जगती पर आम्ही वैकुंठवासी अलो याज कारणासी बोलिले जय ऋषि सात भावावर थावया वीरभद्रे नव खंड परत पलाटन करेल ना गाडी वा वा शक्ती जो केला गो मार बंजारा समाज मई दयाळू घराणो जत दे कुमत आणि स्थान रत्नेर खान रत्नेर दादा गोरमाटी अदरा दयाळू म्हण क्या कोयचे वा वा तांडेर मई कोई कोरी कोर जरी आगो तो पोता भरण जे झाले जात हा गोरमाटीर तांडे माहिती वा वा गामे मग आता कारण वाटे गाडी करणपूज गाडी पावरायचं गाडी मोठा आहे काय जो वाटलं करत छाम हायचो बाबू आहे आम्हाला तांडे मी कमी आवर कारण खिचडी चालतो आहे खिचडी चाले तो आय असे प्रकारे साधु संतेर साधु संतर धीरो धीरो जगले जागाले धीरोधीरो जाऊ जगाले धीरो धीरो पंडूराजा नारद मुनी राजा केला गो बाबा जोर केला मार पाच बेटाच का पित्राची आवर ते वा ती याची आची वा ते कळको नि जीवित व सरली तयाचे पितर पित्र तवरी याडी बापेर सेवा वाळे न कणाच कमी पडे निकरण दसर... वा ये दशरथ भाऊ सामुर न जवान साहेब सामुस रुपयावर पारितोषिकाच वा नारद मुनी केला गो चलो काम हाऊच काम हाऊ पंढूरा फुगू पडो रे हाव नारद मुला सेव का करावे सांगितले काम शेव सांगितले काम करावे सांगितले काम शेव का करावे सांगितले काम स्वामी साधरम स्वामी करावे का करावे दो वावा नारद मुनी हमारो केरवाड़ भोजन करी करो लुड़िया लुड़ी लगाओ कहीं को नारद मुनि लुड़िया खेवाड़े सात पीढ़ी नर के जाओ मको नहीं करो शास्त्र करो जो वाचन देखो, देखो, देखो। वाचन संत जगे में छे नि संत जगे मा छे हाँ हाई भजन सामान वाह वाह बाला साहेब देवराव चौहान पवार ओ हो नाही काय सांगू ती एकवीस रुपया दादा अशा प्रकारे ती नारद मुनी अवघ शिव काकरावे सांगितले काम बोल भाऊ वर सातो सात शालेय समितीचे अध्यक्ष बालासाहेब शिवाजी चव्हाण अग्यार रुपया पृथ्वीराज हॉटेलचे मालक दत्ता विठ्ठल चव्हाण सरपंच ढोलकेवाडी अग्यार रुपया धन्यवाद वरे सातो सात बंशी विश्वनाथ चव्हाण बापूर्ण ती एकावन्न रुपया पारितो पारितोषिक परिथो शिकद भगवान की असे प्रकारे ती नारदेर फेरी धर्मराजा रे अंगणे धर्मराजा रे मुनी न धराजा धर्म देखता आणि दासन गो दासन गो मुनीर पगेर माई पडगो गो पगे मान्य आज सदाशिवांचा आपण वावा धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा जन्मा शीन गेला कत्र्याक जन्मेवर शिंद गरजा कत्र वावा पण हाऊ कळे नशीब लागस नशीब हा हाय भजन सांभाळ लिंबाजी ती राठोड व हमार भजन करी सामुती एकवीस रुपया पर्यंत भगवान उन आंगला रे समाल रे भजने मा भजने मा

वा वा सगळे सगळे स्वर्गेर मध्ये जातो हां और सातो कविता सुरेश राठोड एकवीस रुपया हा कविता सुरेश राठोड चव्हाण वन समिति 21 21 रुपया सिद्धिक्षा संतोष पवार वन समिति 21 रुपया धन्यवाद धन्यवाद बप्पू और फगुपडाण चारे पूजा की दो हां हा। घरा जे आतिथी आव भजनेरी वाते काही एकच बात नारदे रे एके वाते पर वल्या खोली रो उदार हे गो रेगो जास्त लागे नी मन न लगे मन न लगे निमिष वे एक वाले मन क्या रो उदारे जाचो वाह वा वा बापू आपणे घर मनके आवेच नी ओरो बाठी नजर वळ दो पाणी फरा दो वा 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 भुको वाट मत लगाव भुको वाट मत लगाव करे ना नारद मुनी और पूजा करना को केला केलागो पंडुरेजे केला को स्वर्गेर मई छे तसे जन न देखवे डोळा ये तसे वावा मन खेच केला मार पाच बेटा न हमारो बेलवाडी वालो केरो तो सरळ वाते ते जा जा मार लाग जा राजस्थान अन्न वावा राजसान कोणी अन्न नव्हे साधारण अन्न हे प्रभ्रमची जाण ब्रह्मांड नाय केर बरोबर अन्नच येन राम केन खाव राम केन

ने बोलाली तो अरे विचार रेणू भाई भाई रो वाह वाह विचार रेणू मोठे कपलावर भाई माई भाई डगर गो सेन सुमळे डगर गो करणात्री पब्लिक च शे भाईन गोळा कर लीदो अन के लागो हनु हनु बा पुरो पत्र आयच पच काय करिया त्यांच्या कृपा दाने कतेचा विस्तारो आपले ते नी हे नी पच काय करिया हा भगवान ने बोला भगवान भगवाने बोलाय बला। सारू अर्जुने अर्जुन अर्जुने ना अर्जुन घरे ती गाडी में गाडी घरे ती हा जगा ये सोधारो येरा कोटे गुंतलासी वाह वाह कोटे गुंतलासी द्वारकिचा राया वेळका सख्या लावी लावी दिननाथ बिद्रे संभाळी आपुले नको पाऊ केले पापुने आवाज कोटी दिलो लोकन खरायच हॅलो हमम ताकत येरा आवाज दादा हा हॅलो हॅलो चालो आवाज देवे रे गमेना तो एक देव करुनी ते विन जीवा सुख नये वा वा। वाचारे ती घाईती निकलो, घाईती घे घाई सारो बापू रे घाई तोला तांग देव काय तो वाह वाह सोनेर नगरी सोनेर नगरी नेकंदंग वाह हे गोआ बोल ओमकार सुभाबाई वसंत राठोड एकवीस रुपया <coughs> स्वर्गवासी प्रभु महाराज टिकाराम राठोड धन्यवाद एकवीस रुपया बाबाराव राव चव्हाण 11 रुपया धन्यवाद वा पारितोषिक तो देने बापू अन पारितोषिक दे रो दाडो साई वा वा सवार छेनी हाओ तम क्यों पिसाज मांगरोस कोण ज्ञानो ने? बराय नेनो श्री कर दादा करत करत पुरुष्यासी पर्व काल वा वा पुरुषासी जीवना मध्ये जोडे एक वेळ वावा मा। वा माता पिता मरणे अंतिम दिवस अंतिम एवडी भगवाने नाम लेतो अर्जुन जारो हाव आणि घरीयाडी तुळसी कन हुबरन काही खेरी काही महागणे मातुळस वृंदाव गो गो। आगा। आगा। तुलसीर सेवा कर वावा जोड़ रहे हैं ना ताचो रहे रे नाम निकलस हमार काकी वर मालकेर नाम ती पूर्व मारा जर ती पिसा छोड़ वा वा वावा ब्रह्मांडेरो नायक आओ जोड़ घाल वसेतरा शेती रातंदन दिनरजनी हाची धंदा गाऊ गोविंदाचे पवाडे फक्त मनेर माई सेवा काहीच जीवडा काहीच वळखलो ये नांगणे रांगोळी घालून गोविंदा घर भुलगो बाबा कुणसी गली ती गोविंदा घर भुलगो वजी काही केरी मारे आंगणे मा खरी खरीजाची सेवा काय भय त्याच्या जीवा वाढे तीन हातेर नगरीर माई खरो अंध अकरा मंद इंद्रिय जर तारे समो हिणू हा मारे घरे ना जो मारे घरे ना శివరి విన తీరు తోనలా

जय शिवालाल जय मार्गोर जय बंजारा हा गुजाबाई तोळा जाधव साई महाराज